नमस्कार, मी स्नेहंकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत आईस्क्रीम प्रीमिक्स पासून वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम कसे बनवायचे. तर जे हे आईस्क्रीम प्रीमिक्स आपण बनवलंय त्याची जी रेसिपीची लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करून त्याची रेसिपी पाहू शकता. आज आपण बघणार आहे त्या प्रीमिक्स पासून आईस्क्रीम कसे बनवायचे. चला तर मग आता सुरुवात करूया. आता हे जे आपण बघा परवा आपण हे प्रीमिक्स असं बनवलं होतं, ते आता आपल्याला आईस्क्रीम बनवायचं. तर त्यासाठी काय करायचंय आपल्याला, हे पहा, हे आपण पहिला कपनी मोजून घ्या, म्हणजे आपल्याला त्याचं प्रमाण निश्चित करता येईल. हे बघा, 1 लिटर अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला हे बघा मी 1 कप इथे हे आपलं प्रीमिक्स घेतलं, असं आपल्याला 1 लिटर दुधासाठी करायचंय. हे पहा, आपलं 2 कप आपलं हे प्रीमिक्स आपण घेतोय. आता आपल्याला काय करायचंय, पण बघा 1 लिटर दूध घेतलंय आपण, जरासं तापायला ठेवलंय. ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे प्रीमिक्स जे आपण घेतलंय मोजून 2 कप, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचंय असं, आणि ह्याला पटकन मिक्स करून घ्यायचे. ज्या लम्स आपल्याला मोडून घ्यायचे सर्व व्यवस्थित आपल्याला त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. इथे बघा आपण मिक्सचर आपलं टाकलं होतं, त्याच्यात प्रीमिक्स टाकलं होतं, आणि ही कन्सिस्टन्सी बघा एवढी हे घट्ट, आणि उतरल्यानंतर आपल्याला गॅस बंद केल्यानंतर हे जास्त घट्ट होणार आहे, एवढं आपल्याला भाजतंय, एवढं आपण व्यवस्थित हे शिजून घ्यायचंय आपल्याला. आणि आता आपल्याला एक काय करायचंय, इथे बघा आपण एक असं भांड घेतलंय, ह्याच्यामध्ये आपण जे आता मिक्सचर दुधामध्ये प्रीमिक्स टाकून जे बनवलंय ते आता आपल्याला इथे ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचंय. हे बघा इथे बघा आपण हे सगळं मिक्सचर काढून घेतलं. आता आपल्याला हे 2 तासासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं, डीप फ्रीजला. चला आपण हे जे पूर्ण दुधाचं मिक्सचर बनवलं होतं, आपण जे आईस प्रीमिक्स टाकलं होतं आईस्क्रीमचं, ते बघा हे सेमी सेट झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला बीट करून घ्यायचंय या पद्धतीने. हे बघा, तर ह्याला कमीत कमी 5-6 तास आपल्या घरच्या ह्याला लागतातच, कारण मी पाहिलं 2 तासात हे सेट होत नाही. हे जे मिक्सचर आहे आपल्याला त्याला आता ह्या बीटरच्या साहाय्याने बीट करून घ्यायचंय.
तुम्ही हे पाहाल, आता तुम्ही ह्याची क्वांटिटी बघून घ्या, हे जवळजवळ डबल होणार आहे आपल्याला, म्हणून आपण थोडं ह्याचं भांड हे मोठं घेतलंय. व्यवस्थित आपल्याला हे बीट करून घ्यायचं. तुम्ही हे पाहू शकता, हे बघा आपलं हे मिक्सचर आपण जे बीट केलंय ऑलमोस्ट आपलं डबल झालेलं आहे. आता आपल्याला हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये सेट करायला ठेवायचे आहेत. इथे आपण बघा दोन बाउल घेतलेत आपण. आता जे आपलं हे जे आपण पूर्ण बनवलेलं बीटरने बीट केलेलं मिक्सचर आहे त्यात आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या फ्लेवरमध्ये आपण आईस्क्रीम बनवतोय. तर हे बघा ह्या कपने मी मोजून ह्याच्यामध्ये मिक्सचर टाकते आपलं. दीड दीड कप आपण हे थोडंसं मिक्सचर घेतोय. हे बघा अजून अर्धा कप मी टाकले. तसंच आपल्याला दुसऱ्या भांड्यात सुद्धा 1.5 कप घ्यायचंय. तर हा बघा एकात आपण पायनॅपलचा फ्लेवर करतोय, त्यासाठी बघा हे पायनॅपलचं मी इमल्शन आणलंय, म्हणजे ह्याचा कलर येऊन जातो आणि तुम्हाला फ्लेवरही मिळतो. तर इथे बघा आपण 1 2 4 थेंब टाकून आपण हे पहिला बघायचं आपण. हे बघा याचा व्यवस्थित रंग सुद्धा येतो इमल्शनमुळे आणि फ्लेवर. तर ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, तर ह्याच्यामध्ये काय करणार आहे मी, ड्राय पायनॅपल भेटतं, तर हे वाळवलेलं असतं बघा पायनॅपल, ह्याचे जे छोटे छोटे पीसेस करून मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हा आपला एक फ्लेवर तयार आहे. तर आता हा दुसरं जे आपण बाउल घेतले त्याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी फ्लेवर करणार आहे. ते आपण इमल्शन वापरणार नाही, त्याच्यामध्ये आपण क्रश वापरून कसं करायचं ते पाहतोय. तर इथे माझ्याकडे बघा हे मालाचं स्ट्रॉबेरीचं क्रश आहे, ते आपण आता इथे वापरतोय.
हे बघा, कोणताही रंग वापरण्याची गरज भासत नाही आपल्याला, ते क्रशमध्ये कलर येऊन तो जातो. त्या क्रशचे छोटे छोटे पीसेस आपल्याला लागले नाही स्ट्रॉबेरीचे तर खायला सुद्धा छान लागतं. हे बघा, आपले हे दोन फ्लेवर्स आपले तयार आहेत. त्याला आता आपण एका कंटेनरमध्ये ट्रान्सफर करूया. इथे बघा आपल्याला ह्यामध्ये स्ट्रॉबेरीचा हा बेस सेट करतोय आईस्क्रीमचा. ह्या एवढ्या कंटेनरमध्ये बघा आपल्याला 1.5 कप आपल्याला ते आपलं मिक्सचर आईस्क्रीमचं लागले. इथे बघा मी असं स्पॅच्युला घेतलाय. या स्पॅच्युल्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित सगळं मिक्सचर आपल्याला क्लीन आउट करून याच्यामध्ये घेता येतं, वेस्ट होत नाही कुठल्याही प्रकारचा. हे बघा, तर हे बघा आपण हे व्यवस्थित काढून घेतलंय. याला आपल्याला फ्रीजला आता हे ठेवायचं आपल्याला रात्रभर. हे साईडला घेऊया आणि दुसरा फ्लेवर आता आपण सेट करायला ठेवूया. तर इथे मी पुन्हा असा कंटेनर घेते. ह्याच्यामध्ये आपल्याला जो आपण पायनॅपलचा आईस्क्रीमचा बेस बनवलाय तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया. हे बघा, इथे पहा इमल्शनचे 2-4 थेंब टाकून किंवा कलर जरी तुम्ही घेतलात तुम्ही, मी असं हे बघा कलर टाकून असं थोडंसं ह्याच्यामध्ये ही स्टिक फिरवते. ह्याच्यामध्ये काय करायचं आता आपल्याला, पायनॅपलचे आपण जे मगाशी या मिक्सरमध्ये जे पीसेस टाकलेले तसेच ड्राय पीसेस मी आता इकडे याच्यावर टाकते वरती सुद्धा. तर हे पीसेस आपण टाकलेत. आता त्याला आपण काय करूया, लीड लावूया आणि डीप फ्रीजला ठेवून देऊया. हे दोन फ्लेवर आपले झालेच. आता आपल्याला अजून दोन फ्लेवर बघूयात आपण, हे साईडला ठेवून देऊया किंवा फ्रीजमध्ये तोपर्यंत तुम्ही ठेवून दिला तरी चालेल, एकदम ठेवायची काही गरज नाही. मगाशी घेतल्याप्रमाणेच आता आपल्याला परत एकदा 1.5-1.5 कप ह्याच्यामध्ये मिक्सचर घेतोय आपण. पाहू शकता तुम्ही, तुम्ही जो कंटेनर वापरणार आहात त्या अंदाजेच तुम्ही त्याच्यामध्ये किती साधारण बसू शकतो. बाबा 1 कप बसत असेल तर 1 कप, 2 कप लागणार असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 2 कप टाकून द्या.
इथे आता आपण काय करतोय, ह्याच्यामध्ये आपण बटरस्कॉचचं फ्लेवर टाकतोय. तर ह्याच्यासाठी मी काय करणार आहे, इसेन्स यूज करतोय. हा बघा, बटरस्कॉचचा इसेन्स टाकतोय आपण अगदी. हे बघा, 3 ते 4 थेंब मी बटरस्कॉचचे इसेन्स टाकले ह्याच्यामध्ये. आणि मी काय करणार आहे, बाजारामध्ये असे बटरस्कॉचचे चंक्स भेटतात, हे बघा, तर हे त्याच्यामध्ये मी टाकणार आहे. आपण घरी सुद्धा हे बनवू शकतो. तुम्हाला जर हे कसे बनवायचे हे जर ह्याची रेसिपी जर हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याची रेसिपी पाहू. हे बघा, आपलं हे फ्लेवर बटरस्कॉचचं तयार आहे. आता आपण ह्याला काय करूया, कंटेनरमध्ये ट्रान्सफर करूया. हा सुद्धा आता आपण त्याच्यामध्ये काढून घेतो. हे बघा, चंक्स सरळ सरळ दिसत आहेत आपल्याला. इथे आपण आता बटरस्कॉचचे चंक्स टाकतोय वरती सुद्धा. आता हे आपलं रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायला तयार आहे. आता आपण इथे दुसरा फ्लेवर तयार करतोय तो म्हणजे मँगोचं. इथे आपण मँगो इमल्शन वापरतोय. इमल्शनमुळे काय होतं, रंगही येतो त्याला आणि त्याचा फ्लेवरही येतो. तर इथे बघा, मी 5-7 थेंब घेतलेत इमल्शनचे, एवढे बस होतात आपल्याला. अति फ्लेवर सुद्धा चांगला लागत नाही. आता हे मिक्स करूया आपण व्यवस्थित.
तर इथे आपलं हे मँगोचं फ्लेवर तयार आहे, हे सुद्धा आपण ट्रान्सफर करू. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मँगोचे तर इथे आपण अजून एक फ्लेवर तयार करतोय, तो म्हणजे ओरिओचा आपण करतोय. त्याच्यामध्ये आपण काय करणार, बेस आपण जो घेतला आहे आईस्क्रीमचा, त्याच्यामध्ये मी 1 चमचा हे व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, हे ओरिओ बिस्किट मी त्याचे क्रंचेस करून घेतलेले आहेत, तुकडे केले. तर ह्याच्यामध्ये आपण ते आता काय तर हे बिस्किटचे आपले जे आहेत ते आपण मिक्स करून झाले. आता आपण हे ट्रान्सफर करून घेऊया.
हे बिस्किटचे आपण चंक्स जे टाकलेत ते एकाच जागेला राहणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. ते व्यवस्थित स्प्रेड होतात का बघा, नाही तर असं एका चमच्याने ह्या कंटेनरमध्ये हलवलं तरी चालेल. इथे काय करतोय आपण, ओरिओ बिस्किट लावून घ्या या पद्धतीने. हे बघा, आज आपण 5 फ्लेवर बनवलेत. हे आता आपल्याला रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचे सेट होण्यासाठी डीप फ्रीजला.
इथे बघा आपले पाचही फ्लेवर आपण हे डीप फ्रीज करून घेतलेले आहेत. त्याला आपण 24 तास ठेवलं होतं फ्रीजमध्ये. आता आपण ह्याचे काय करूया, स्कूप काढून बघूया. इथे आपण हा आईस्क्रीम बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आपल्याला आता हा स्कूप टाकायचा आहे. हा बघा किती क्रीमी टेक्स्चर बनलंय बघा, अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतो तसा झालाय अगदी. हा पायनॅपल फ्लेवर आपण हे करतोय. हे बघा या पद्धतीने. आता आपण असे वेगवेगळ्या फ्लेवरचे काढून घेतोय. हा आपण साईडला ठेवूया. आता दुसरा कप घेतोय. आता आपण स्ट्रॉबेरी फ्लेवर घेऊया. हा बघा पाहू शकतात. हा साईडला करू आपण. बटरस्कॉचचा फ्लेवर टाकू. मँगो फ्लेवर आहे हा. ह्याच्यामध्ये आपण गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी टाकतोय. आता आपण हा लास्टला ओरिओचा फ्लेवर आपण पाहू शकता. तर हे बघा आपले पाचही फ्लेवर इथे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. बघा किती क्रीमी टेक्स्चर आहे. तर तुम्ही हे काय ह्याचा व्यवसायामध्ये सुद्धा वापर करू शकता. हे जर आपण तुम्ही एक एक स्कूप हे करून जर जशी डबी मिळते आपले 10 रुपयाची वगैरे, त्याच्यासाठी जर हे करून लोकल लेवलला जरी सप्लाय त्याचा केला तरी उत्तम व्यवसाय म्हणून तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तर हे फ्लेवर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अजून तुम्हाला जर फ्लेवर बघायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा, आपण वेगळे फ्लेवर सुद्धा दाखवू यामध्ये आणि दुसऱ्या पद्धतीने सुद्धा दाखवू. फक्त GSM CMC powder जर न वापरता तुम्हाला जर परत नॅचरल आईस्क्रीम बनवायचं असेल तर ती सुद्धा आपण रेसिपी दाखवू शकतो. फक्त तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मोबाईलवर तुमच्या मिळेल. तर पुन्हा एक भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.